Audio Jungle. Audio Jungle.
माननीय पंतप्रधान मोदीजीचा फोटो लावलाय आणि खाली लिहिलंय स्वामी सत्यानाशी बाबा. एकतर संत महात्मा आपले आहे त्यांचा अपमान आहे आणि त्यांनी जे जे हिंदू आहे त्यांची धार्मिक लागणी तर नक्कीच दुभवणार आहे. पण ज्यांच्यासाठी नरेंद्र मोदी एक आदर्श आहे आणि नसेल तरी ते आपले पंतप्रधान आहे आणि त्यांच्यासाठी असे वर्डिंग्स यूज करणं म्हणजे परत एक आपल्या देशाची शांतीलाही हानी आहे, शहराची शांती तर सोडाच, पण ज्यांना ज्यांना मोदीजी आणि स्वामीसाठी एक श्रद्धा आहे त्या दोघांचीही लागणीला खूप मोठी ठेस पोहोचणार आहे आणि त्याचं रिॲक्शन काय होणार ते सांगता येत नाही. म्हणून लवकरात लवकर हा मुजाहिद शेख या नावाच्या इस्मानी जे हे एफ बीवर टाकला आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर ॲक्शन करावी. आणि माझं म्हणणं आहे का हा खरंच मुजाहिद शेख आहे का दुसरा कोणी फेक अकाउंट आहे तेही सहनिशा पोलिसांनी करावी आणि जे कोण कल्प्रिट असेल ज्यांनी हे केलं आहे त्यांच्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी, नाहीतर परत एकदा सर्व हिंदू समाज खूप रोषमध्ये येणार आहे आणि त्याचे रिॲक्शन काय होणार आहे ते मी आता सांगू शकत नाही.
सर, मीरा भाईंदरमध्ये महिन्याभरापूर्वी दोन समाजात दोन गटामध्ये वाद झाला होता. पुन्हा एकदा अशा पोस्ट ज्या सोशल मीडियावर येत आहेत, तर आपण काय आवाहन करणार आहेत पोलीस समाजात?
बघा, हे असली पोस्ट आहे ना, हे एक समाज करत नाही, हे कोणीतरी असामाजिक तत्व असते किंवा ज्यांना या शहरात किंवा देशात जे शांतता त्यांना बघवत नाही का किंवा एक कंकर मी सांगते फेकायचं असतो की शांतताचा समुद्रात एक कंकर मारून अशांतता कशी करावी आणि इन्स्टेबिलिटी कशी करावी हे त्यांचा हेतू असते. मी सर्वांना सांगणार की फक्त असं करणारे माणसालाच आपण सजा देऊ आणि त्यात कुठेही कम्युनल राईट्स किंवा कम्युनल थिंग्स न आणता ज्यांनी हे अशा केलं आहे त्याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतलं की मला असं वाटतं की कोणाचेही असं काही प्रॉब्लेम होणार नाही आणि कम्युनल राईट्ससारखं काय होणार नाही, ते टाळू शकतो आपण. आणि त्यांनाही सांगणार शांतता ठेवा, हे करणारे एक किंवा दोन व्यक्ती असतात आणि भोगतणारे मग पूर्ण शहर असतो, मग शांतता सगळ्यांना ठेवायलाच पाहिजे अशी माझीही एक अपील आहे.
मॅडम, याच्या व्यतिरिक्त प्रश्न विचारू का?
मॅडम, मैं मैं एक सवाल सुनूं मैडम, जैसे लोकसभा चुनाव कहने के ये इस एंगल से भी देखा जा सकता है कि चुनाव की तैयारी शुरू हो चुकी है, तो क्या ऐसा लगता है कि अब मोदी विरोधी भी लोग इस प्रकार के?
हाँ.
ये कुछ भी हो सकता है, ये एक हो सकता है कि संत देखिए विरोधियों ने अगर कमेंट करना है तो वो फ्री है, विरोध दर्शाने के लिए भी विरोधी विरोधी फ्री है, क्योंकि विरोधियों का काम ही होता है कि विरोध करना, लेकिन उसका एक एक स्तर होता है. इस तरह से लोगों की धार्मिक लागणी को ठेस पहुंचा के विरोध नहीं दर्शाया जाता. इस तरह से अपमानजनक शब्द किसी हमारे पंतप्रधान, वो आज हमारे देश के पंतप्रधान हैं, उन पे अगर इस तरह से कोई लिखेगा तो मुझे लगता है राजकीय अशांति भी बहुत होगी. तो विरोधियों ने विरोध करने का भी एक स्तर होना चाहिए, इस स्तर पे नहीं जाना चाहिए.
मॅडम, अ, आता आपण प्रेस कॉन्फरन्स घेताय एका फेसबुक पोस्टला घेऊन.
अच्छा, तू पण आहे.
फेसबुकवरती सतत अशा पोस्ट असतात, तर आपण पर्टिक्युलर हीच पोस्ट घेऊन करतात की अजून काय अशा पोस्ट आपण बघितल्या आहेत? तर सर्वांची स्वतंत्र तक्रार करणार आहे.
नाही, बघा बघा मोदीजीसाठी लिहिलेलं बरंच काही असते, त्यांच्या विरुद्धमध्ये लिहिलेलंही असते, त्यांच्यासाठी लिहिलेलंही असते. तसंच प्रत्येक नेत्याला किंवा महापुरुषांना कोण पॉझिटिव्ह लिहितो, कोण नेगेटिव्ह लिहितो. मला वाटते पॉझिटिव्ह त्यांचे विचाराचा विरोध करायचं हे संविधानिक अधिकार देशाचा प्रत्येक नागरिकाला आहे. मी त्याचा विरोध करत नाही, पण परत आपले संत महात्माशी असं असं काहीतरी करणं हे एक खूप निंदनीय आहे. राजकीय विरोध असावा, असतेच, पण त्यासाठी संत महात्माचा यूज करायला नको आहे.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ भगवान का विरोधी ग्रंथ है. मैडम, लोकसभा का चुनाव लग का बिगुल बज चुका है, आचार संहिता भी लग चुकी है.